हॅलो फ्रेंड्स, shri Swami Samarth. आजचा तुमचा दिवस अगदी आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की देवघरामध्ये शंख कसा असावा, त्याचे आसन कसे असावे आणि शंखाची पूजा कशी करावी. तर शंख हा विजय, समृद्धी, आनंद, शांती, प्रसिद्धी, कीर्ती आणि लक्ष्मी यांचे प्रतीक मानले जाते. सर्वात महत्त्वाचे म्हणजे शंख हे नादांचे प्रतीक आहे. हा शंख भगवान विष्णूला समर्पित आहे. म्हणूनच लक्ष्मी विष्णू पूजेमध्ये मूलतः शंख वाजविला जातो. समुद्र मंथनातून पांचजन्य नावाचा शुभ्र शंखांची उत्पत्ती झाली. विष्णू पुराणानुसार माता लक्ष्मी ही समुद्र राजाची कन्या असून शंख तिचा सहोदर भाऊ होय. म्हणूनच असेही मानले जाते की जेथे शंख आहे तेथे लक्ष्मीचे निवासस्थान असते. विष्णूने आपल्या हातात शंख धारण केले आहे. महाभारतात युद्धावेळी भगवान श्रीकृष्णाजवळ पांचजन्य शंख होता, तर अर्जुनाजवळ देवदत्त आणि भीमाजवळ पौंड्रक नावाचा खूपच मोठा शंख होता जो तो वाजवायचे. तर युधिष्ठिरांजवळ अनंत विजय, नकुलकडे सुघोष आणि सहदेवाकडे मणिपुष्पक शंख होता. तर असे सग सर्वांकडे वेगवेगळ्या प्रकारचे शंख होते. तर मेन म्हणजे शंखाचे दोन प्रकार असे आहेत. पहिला दक्षिणावर्ती म्हणजे उजवा उजवा शंख व वामावर्ती हा डावा शंख. ज्या शंखाचा पृष्ठभाग स्वतःकडे करून देवाकडे त्याचे अग्र केले केले म्हणजे त्याच्या पन्हाळीची जी पोकळी उजव्या बाजूला येते, तर असा शंख म्हणजे दक्षिणावर्ती आणि उजवा शंख dakshinavartishankh दुर्मिळ असल्याने त्याच्या किमती अधिक असतात. शंखाची योग्य ती परीक्षा करूनच तो खरेदी करावा. दक्षिणावर्ती शंखाचे पुन्हा वजन व आकारावरून नर व मादी असे भेद होतात. शंखाच्या देखील ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य व शूद्र अशा चार जाती आहेत. अथर्ववेदामध्ये सात मंत्रांनी युक्त असा शंखमणिसूक्तामध्ये दक्षिणावर्ती शंखाची महती वर्णन केली आहे. dakshinavartishankh अंतरिक्ष, वायू, ज्योतिमंडल आणि सुवर्णाने युक्त आहे. समुद्र मंथनातून निर्माण झालेला हा शंख राक्षसी वाईट शक्तींचा नाश करणारा आहे. रोग निवारण करून आरोग्य संपन्न आयुर्मान देणारा, जीवनाचे रक्षण करणारा, तसेच अज्ञान व अलक्ष्मीस दूर करून ज्ञान व अखंड स्थिर लक्ष्मी देणारा आहे.
याविरुद्ध ज्या शंखांच्या पन्हाळीची पोकळी डाव्या बाजूला येते असा शंख म्हणजे वामावर्ती शंख. तर shankhpooja आपल्याला कशी करायची? तर शंखाचा निमुळता पन्हळीसारखा जो भाग आहे तो उत्तर दिशेला करावा. शंख अर्थातच पोकळ बाजूवर करून ठेवावा, म्हणजे त्यात पाणी राहील. शंखाला हळद कुंकू वाहत नाहीत. तसेच गंधाक्षत फूल न वाहता निव्वळ गंध फूल वाहावे. शक्यतो पांढरे फूल वाहावे. पूर्वी गंध म्हणल्यावर चंदनाचे उगाळून केलेले गंधच असायचे. आता ते नसते. तर आता निरनिराळ्या रंगांची मातीची गंधे मिळतात. त्यातील शक्यतो पांढरे व पिवळट गंध वापरावे. कुंकू कालवून केलेले गंध शंखासाठी वापरू नये. वाजवण्याकरता तोंड फोडलेला शंख पाणी भरून ठेवावा. तो देवपूजेकरता घेऊ नये. तो निव्वळ शंखध्वनी करण्याकरताच वापरावा. त्याची पूजा करणे झाल्यास स्वतंत्र करावी. तर शंखाचे जे आसन आहे, तर शंख ठेवण्यासाठी जे आसन असते त्याला अडणी असे म्हणतात. अडणी या कासवाच्या रूपात असतात. देवघरात असलेला शंख कासवाच्या पाठीवर ठेवायची पद्धत आहे. भगवान विष्णूंचा साक्षात अवतार म्हणजे कूर्म म्हणजे कासव. कासवाला विष्णूचं वरदान आहे. कासव हा सत्वगुण प्रधान आहे, त्यामुळे त्याला स्वतःची कुंडलिनी जागृत करता येते. भगवान विष्णूंच्या आशीर्वादाने हा मंदिरात गाभा याच्यासमोर देवांकडे पाहत असतो. भगवान विष्णूने समुद्र मंथनात कूर्म अवतार घेतला, तसेच विष्णूंच्या हातात कायम शंख आहे. विष्णू भगवानांचा व कासवांचा जवळ संबंध आहे. देवघरात असलेली अडणी, जी कासवाची अडणी म्हणजे जे आपण त्याला शंखाचे स्टँड म्हणतो, तर जी देवघरात असलेली अडणी कासवाची ही देवाकडे तोंड करून ठेवावी. कासवाचं तोंड हे देवाच्या पायाकडे पाहणारं असावं. तोंड वर असेल तर कुंडलिनी जागृत असलेला कासव असतो. कासवाची मादी ही आपल्या पिल्लांना दूध पाजत नाही. ती आपल्या पिल्लांना वात्सल्य भावनेने पाहिले की पिल्लांचे पोट भरते. त्याप्रमाणे आपण देवळात गेलो की देवाने आपल्याकडे वात्सल्य नजरेने पाहावे व आपल्यावर कृपा आशीर्वाद असावी, एवढं माफक अपेक्षा असावी. तर या पद्धतीने आपण निवडक जो हे आहे शंख आहे तर तो व्यवस्थित घेवावा घेवा आणि त्याला अडणी देखील आपण कासवाची व्यवस्थित पाहून घ्यावी व ज्याप्रमाणे व्हिडिओमध्ये सांगितले आहे त्याप्रमाणे तुम्ही व्यवस्थित तो ठेवून त्याची योग्य रीतीने पूजा वगैरे करावी. तर शंख वाजव वाजवणे म्हणजे आपली सकाळची पूजा आपण आवरली की शंखाची शंख हा नियमितपणे वाजवला पाहिजे, कारण की जेवढी बी घरातली नकारात्मकता शक्ती आहे तर ती नकारात्मकता चालल्या जाते व वातावरण अगदी सकारात्मकमध्ये बदलून जाते. त्यामुळे शंख हा नित्यनेमाने आपल्या डेलीच्या पूजामध्ये देखील वाज वाजवला पाहिजे. तर या पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन एका माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.